Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणी खरं तर आत्ता तिच्या सासऱ्याला आणि नवऱ्याला सकाळी पोलिसांनी अटक केलेली आहे किंवा ते पोलिसांना येऊन खरं तर एक ठिकाणी पोलिसांनी त्यांना स्वारगेटमधून ताब्यात घेतलंय. माझ्यासोबत वैष्णवीचे वडील आहेत अनिल कसपटे. कशी पहिली प्रतिक्रिया, कारण गेले सहा दिवसापासून पोलिसांना ते दोघं मिळत नव्हते असं सांगण्यात येत होतं.
नाही, काल दादा दादा बोलण्यामुळं प्रशासन सगळं प्रशासनाने हालचाल केली आणि त्यानुसार बारा तासच ते दोन आरोपी अटक केले.
खरं तरी सगळं राजकीय दबावापोटी अटक होत नव्हते असं तुम्हाला वाटतं होतं का?
हा राजकीय दबावापोटी अटक होत नव्हते असं माझी शंकाच होती पहिली, आणि म्हणून मी वारंवार आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगत होतो.
कोण पाठीशी घालत होते सगळं? कारण आत्ता अटक झाली, काय व्हावं आता पुढे तुमची मागणी, त्यांना शिक्षा वगैरे?
ना कोण पाठीशी घालत होतं याची काही मला कल्पना नाही, परंतु ह्या ह्यांचा दबाव असल्यामुळं एवढे एवढा वेळ राजकीय दबाव असल्यामुळं एवढा वेळ लागला.
आत्ता काय मागणी आहे? ते दोघांना आरोपींना तर अटक केली, त्यांना दिराला आणि नवऱ्याला.
आत्ता माझी मागणी अशी आहे की या दोघांना अटक केल्यानंतर ह्या पाचही यांना मोका कायद्याअंतर्गत यांच्यावरती कारवाई करावी आणि जो दो तिसरा एक आरोपी आहे की हा निलेश चव्हाण, ह्यालाही त्वरित अटक करावी ही माझी मागणी आहे.
निलेश चव्हाणनी खरं तर काय तुम्हाला धमकी दिली होती, घरून दाखवली होती, असं एक प्रकार घडला, त्याला बाळाला आणायला गेलं होतं, काय घडलं होतं?
नाही, मा मी गे मी नव्हतो गेलो, पण मला मिळालेल्या माहितीनुसार असं आहे की आमचे दोन भाऊ आणि दाजी गेले होते. तर गेल्यानंतर तेही गेले म्हणजे आम्ही जबरदस्तीने गेलो नव्हतो. हगवण्यांच्या त्यांच्या फॅमिलीमधनं आम्हाला फोन आला की तुमचं बाळ असं असं रडते, एक दोन तीन गोष्टी सांगितल्या त्यांनी आणि त्यानंतर आमची लोकं गेली. गेल्यानंतर बाळ ताब्यात घ्या घेतेवेळी अचानक निलेश चव्हाण आला आणि आल्यानंतर त्याच्या कमरेला बाकी रिव्हॉल्वर लावलेला होता आणि आमच्या लोकांना असं बोललं की काय तुमचा संबंध बाळाशी, तुमचं काही घेणं देणं नाही आहे, निघा इथून. मग त्यांचं रिव्हॉल्वर पाहून आमची लोकं घाबरली आणि तिथून निघून आले.
निलेश चव्हाणचा अगोदर कधी तुमचा संपर्क आला होता किंवा तो काय धमक्या किंवा असं काही करत होता?
निलेश चव्हाणचा संपर्क आला नाही, पण तो त्यांच्या फॅमिलीशी कनेक्ट माणूस आहे आणि बाकीची जी काय त्यांची माहिती आहे तो निलेश चव्हाण सांगू शकतो अगदी डिटेल्समध्ये.
काल बाळाला ताब्यात दिलं, मात्र अज्ञात व्यक्तीने ताब्यात दिल्यानंतर आत्ता बाळाची तब्येत कशी आहे, बाळ कसं आहे, काय जरा आम्हाला सांगा.
नाही, बाळाची तब्येत काल बाळ जरी ताब्यात दिलं तरी बाळाची तब्येत थोडीशी खालावल्यासारखी होती आणि आत्ता सकाळी दवाखान्यात त्याला घेऊन गेलो, पण हॉस्पिटलने सांगितलं की शासकीय ह्याच्यामध्ये तुम्ही पोलीस निगराणीमध्ये त्याची तपासणी चाचणी करून घ्या. त्यानुसार पोलीस प्रशासन आलं आहे आणि बाळाला आत्ता घेऊन हॉस्पिटलला घेऊन गेलेत.
ते त्याच्यावर
नाही, शंका म्हणता येत नाही, परंतु आम्ही आमच्या ह्याच्यासाठी आम्ही त्याला बाळाला सगळ्या चाचण्या करून घ्यायचं ठरवलं.
रुपाली चाकणकरांनी काही वेळा तुमची भेट घेतली, त्या पण काय म्हणाल्या बाळाच्या ह्या संदर्भात, म्हणजे त्यांची
र चाकणकर ताईंनी त्याचा पाठपुरावा केलेला आहे आणि पाठपुरावा बाकीचं काय उर्वरित पाठपुरावा करून पुढच्या गोष्टी सांगते म्हणले. एवढं.
त्यांनी सांगितली माहिती सगळं.
हा, त्यांनी माहिती घेतली, काही सांगितली.
मग आता वैद्यकीय चाचणीला त्याला घेऊन गेले,
हा, वैद्यकीय चाचणीला पोरी पोलीस निगराणीत त्याला दा हॉस्पिटलला घेऊन गेलेत बाळ.
काय काय करायला सांगितलं, पण काय करा म्हण
नाही, ते नाही मी सांगू शकत, मला नाही माहिती, पण त्याला निगराणीत घेऊन गेलेत हॉस्पिटल.
आता हे सगळं झालंय, त्यांना कोर्टामध्ये हजर केलं जाईल. खरं तर आता त्यांची पोलीस थोड्या वेळात कोर्टात नेतील. या सगळ्यांना तुम्ही म्हणले की मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे आणि थेट त्यांच्या काय सांगाल?
नाही, मोका अंतर्गत व्हायलाच पाहिजे, कारण त्याचा एक गुन्हा नाही, यापूर्वी पहिल्याच सुनेचा त्यांच्यावरती अजून एक गुन्हा त्या तिने नोंद केलेला आहे, त्यामुळे दोन गुन्हे आहेत. आणि आणखी एक गोष्ट की हा जो निलेश चव्हाण आहे यालाही त्वरित अटक करावी ही माझी प्रमुख मागणी आहे.
खरं तर ही सगळी आत्महत्या झाल्यानंतर सासरा त्यांचे जे राजेंद्र
आत्महत्या मानता येणार नाही, त्याला अजून काही सिद्ध झालेलं नाही, तिला मा मारूनच टाकलेलं आहे, हा माझा त्यांच्यावरती स सक्त आरोप आहे.
काय या प्रकरणी खरं तर आरोपी तुम्ही त्यांना मारले, काय कारवाई आता थेट या आरोपासंदर्भात व्हायला पाहिजे?
आरोपासंदर्भात त्यांना आता आज त्यांना सव्वीस तारखेपर्यंत कोठडी दिलेली आहे. आता हे अजून याची काही मला माहिती मिळाली नाही, आमचे भाऊ कोर्टात गेलेले आहेत, त्यांना आता जे काय पी सी मिळेल का काय काय होईल ते बघूया पुढं. आता
खरं तर दुसरी गोष्ट आहे की हे सगळं झाल्यानंतर सासरे मटण खातात दुसऱ्या दिवशी, पार्ट्या करतात, हे कशा प्रकारचं लक्षण आहे क्रूरतेचं? तुम्ही
म्हणजे हे किती नीच वृत्तीचे लोक आहेत हे आपल्या माध्यमाद्वारे जगाला तुम्ही दाखवावं आणि त्या पुढील कारवाई तुम्ही प्रशासनाने करावी की आणि त्यांचे कॅ कॅटेगरी काय आहे हे जनतेसमोर आलेलंच आहे की सुनेला जर जीव मारून टाकून जर हे मटणाच्या हॉटेलमध्ये मटणावरती ताव मारतात, याचा अर्थ मी काय समजायचा, असं माझं म्हणणं आहे की हे निर्लज्ज आणि गुंड प्रवृत्तीचे लोक आहे असं माझं मत आहे.
या अगोदर काय तुम्हाला यांचा अनुभव, म्हणजे एवढ्या पिरियडमध्ये काय तुम्हाला माध्यमातून काय
नाही, अगोदर आता मला जास्त काय बोलायचं नाही, मी तीन दिवस तेच सांगतोय, मला यापुढं काय जास्तीचं बोलायचं.
बाळ कसं आहे आम्हाला फक्त सांगा, आणि बाळाच्या संदर्भात एक माहिती रोहिणी खडसेंनी एक वेगळी सांगितली
बाळ बाळ आता दवाखान्यात पोलिसांच्या निगराणीत बाळ पोलिसांनीच त्याच्या आजीला आणि त्याच्या आत्याला घेऊन गेलेले आहेत, हॉस्पिटलला घेऊन गेलेत, वैद्यकीय तपासणीसाठी दवाखान्यात घेऊन गेलेले आहेत.
वैद्यकीय तपासणी त्याच्या इंजेक्शन दिल्याचं काहीतरी एक तुम्ही रोहिणी खडसेंनी सांगितलं,
नाही नाही, ते काही मला कल्पना नाही इंजेक्शन दिलेली, पण त्याला आता पोलीस निगराणीत आजी बाळाच्या आजीबरोबर हॉस्पिटलला घेऊन गेलेत, व्यवस्थित आहे बाळ.
व्यवस्थित आहे? नक्कीच बाळ व्यवस्थित आहे. एकूणच आपण पाहिलं तर आता वैद्यकीय तपासणीसाठी त्याला आजी आणि घेऊन गेलेली आहे. अनिल कसपटे आपल्यासोबत होते. कॅमेरामन आदर्श कटकेसह Sachin Jadhav, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.